न्यायालयीन कोठडी मिळाली होती आणि एकाला पी सी आर मिळाला होता आता तिघांनासुद्धा एम सी आरमध्ये पाठवण्यात आलेला आहे साहिल जयस्वालचा पी सी आर तेराच दिवसाचा मिळतो तो मिळाल्यामुळे आता पुढे जेव्हा केव्हा आपल्या इन्व्हेस्टिगेशनला गरज वाटेल तेव्हा पुन्हा त्याचा पी सी आर घेतला जाईल जर गरज वाटली तर आज गरज नसल्यामुळे त्यालासुद्धा एम सी आरमध्ये पाठवण्यात आलेला आहे आणि अनिल जयस्वाल आणि पुष्पा जयस्वाल त्यांच्या जमानतीवर उद्याच्या तारखेला ऑर्डर आहे ती ऑर्डर जमानत होऊ नये याकरिता सुद्धा आपण प्रयत्न हो, करत आहोत आणि निश्चितपणे ते प्रयत्न आपण कायम करत राहू याच्यानंतर आज जे आरोपी अटक करण्यात आले होते त्यापैकी प्रणित मोरे आणि प्रीतम मोरे यांना आजपासनं दहा दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे जे उर्वरित दोन आरोपी आहेत देवानंद मोरे आणि जयश्री मोरे यांच्याबाबत कदाचित एम सी आर झालेला असावा कन्फर्मेशन नसल्यामुळे तुम्हाला मी कन्फर्म सांगू शकत नाही कन्फर्मेशन घेतल्यानंतर सगळ्या बातम्या ग्रुपवरती येतील या ठिकाणी प्रामुख्याने ज्येष्ठ आपल्या भगिनीसुद्धा उपस्थित माता भगिनी उपस्थित आहे त्यांचेसुद्धा मी व्यक्तिशः आभार व्यक्त करतो तुम्ही कुटुंबातून संक्रांतीचा उत्सव सोडून या ठिकाणी आलात निश्चितपणे तुमची निराशा होणार नाही ज्या हेतूसाठी तुम्ही आलात लवकर पूर्ण पूर्ण म्हणून ज्या ज्या ठिकाणी जो जो व्यक्ती सक्षम असेल त्यांनी स्वतःहून सांगायचं की हे काम मी चांगलं करू शकतो त्याने पुढे यायचं त्याच्यावरती जबाबदारी राहील आणि पुढे ते काम आपण नेऊ सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो what